हॅलो फ्रेंड्स, मी प्रतीक्षा, तुमची जवळची मैत्रीण. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, अशी काही मंदिरं असतात की ज्याचा संबंध पुरातन काळाशी असू शकतो. अशातलं एक मंदिर आहे की शुकाचार्य यांचं. या ठिकाणी मी श्रावण महिन्यामध्ये गेलो होतो. माझ्या मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे मी हा व्हिडिओ लेटच पोस्ट करते. लेट म्हणजे खूपच लेट झालेला आहे, पण पोस्ट करते. आम्ही सगळे family गेलो होतो. तर मित्रांनो, या ठिकाणी shravan somvar असल्यामुळे yatra वगैरे भरलेली असते. दर सोमवारी इथे yatra भरलेली असते. आम्हाला जाणं जमलं नव्हतं, त्यामुळे आम्ही शेवटच्या सोमवारी गेलो होतो. मित्रांनो, इथं पाहण्यासारखं खूप आहे. हिरवी झाडी वगैरे आहे, डोंगर आहे, दोन डोंगरांच्या मध्ये हे ठिकाण आहे. पण ठिकाण पाहण्यासारखं जरी असलं तरी जाण्यासाठीचा रोड जो आहे तो खूपच खराब आहे मित्रांनो. मोठमोठ्या पवनचक्क्या वगैरे आहेत, जिकडे पाहावे तिकडे हिरवळच हिरवळ दिसेल तुम्हाला इथे. त्यानंतर पार्किंगची वगैरे खूप छान सोय आहे. पुढे गेल्यानंतर खाली जाण्यासाठी 100 ते 125 पायऱ्या खाली उतरून जावं लागतं मित्रांनो. खरं सांगते, मज्जा खाली जाताना काय सुद्धा वाटत नाही, उतरतो आपण निवांत. पण रिटर्न जेव्हा वरती जातो त्यावेळी खूप खूप <laughs> भयानक पाय दुखतात आणि पाय भरून येतात, घाम फुटतो. त्याच्यानंतर खाली गेल्यानंतर मित्रांनो, तिथे एक बारामाही आणि 24 तास वाहणारा पाण्याचा झरा आहे. भले दुसरीकडे कुठेही दुष्काळ का पडेना, पण त्या ठिकाणी अजिबात पाणी आटत नाही. 12 महिने आणि 24 तास तिथे पाणी चालूच असतं. आणि तिथं जे कुंड आहे त्या कुंडामध्ये तिथं पाणी पडतं आणि त्या कुंडातील पाणी खाली शेत आहे त्या शेतामध्ये जाऊन मिळतं. त्याच्यानंतर मित्रांनो, इथे माकडांची संख्या भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर आहे. जिकडे पाहाल तिकडे तुम्हाला माकडंच दिसतील. आणि या ठिकाणी गर्दी खूप असते मित्रांनो, खूप लांब लांबून लोक येत असतात दर्शन घेण्यासाठी. आणि श्रावण महिन्यामध्ये तर खूप yatra भरलेली असते चांगली. इथं पाहण्यासारखं बरंच काय आहे मित्रांनो. गोशाळा वगैरे आहे, डॅम वगैरे आहे. पण लहान मुलं सोबत असल्यामुळं आम्ही जास्त कुठं फिरलो नाही. पण इथं काय काय फिरलो ते तुम्हाला पाहायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मी त्याचा फुल व्हिडिओ इन डिटेलमध्ये नक्की बनवेन.